या व्हिडिओमध्ये प्रयोग क्रमांक 10 ते प्रयोग क्रमांक 13 यांचे अनुमान आणि निरीक्षणे आपण नोंदवणार आहोत. त्याआधी प्रयोग क्रमांक 9 मध्ये काही प्रश्न विचारले आहेत, त्याची उत्तरे बघूयात. बघा आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, घर्षणामुळे निर्माण होणाऱ्या विद्युत प्रभाराला घर्षण विद्युत प्रभार म्हणतात. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, स्थितिक विद्युत प्रभार घर्षणामुळे निर्माण होतो. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, वस्तूवरील विद्युत प्रभार ओळखण्यासाठी. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे, विद्युतदर्शीमध्ये ॲल्युमिनियमचा वापर केला जातो कारण ॲल्युमिनियम आणि सुवर्णाची पाने ही उत्तम विद्युत सुवाहक आहेत. आता आपण प्रयोग 10ला सुरुवात करतोय, उष्णता संक्रमण. आता इथे तुम्हाला काय करायचंय बघा, इथे लहान लहान पुन्हा प्रयोग 10 मध्ये छोटे छोटे प्रयोग आहेत. तर पहिल्या प्रयोगासाठीचा हेतू, साहित्य आणि कृती ही आपल्याला कृती पुस्तिकेमध्ये दिलेली आहे. कृतीप्रमाणे तुम्हाला कृती करत जाऊन हा प्रयोग पूर्ण करायचा आहे आणि नंतर तक्त्यामध्ये निरीक्षणे नोंदवायची आहेत. ठीक आहे, बघा आता निरीक्षण, पहिलं निरीक्षण आपलं काय येतं, प्रयोग झाल्यानंतर पहिलं निरीक्षण तुम्हाला नोंदवायचं आहे. तांब्याच्या पट्टीवरील टाचण्या लवकर पडू लागतात. टाचण्या पडताना बर्नरच्या ज्योतीच्या बाजूकडून पडतात. याचाच अर्थ उष्णता उष्ण भागाकडून थंड भागाकडे संक्रमित होते. दुसरं निरीक्षण आहे, कोणत्या धातूच्या पट्टीवरील टाचण्या सर्वात आधी पडल्या, तर त्याचं उत्तर आहे तांब्याच्या पट्टीवरील टाचण्या सर्वात आधी पडल्या. ठीक आहे, तर ही निरीक्षणं झाली आपल्या 10व्या प्रयोगाची. प्रयोग क्रमांक 10, त्याचं निरीक्षण 1 आणि 2 आपण नोंदवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. निरीक्षण झाल्यानंतर दुसरा एक त्याच्यामध्ये अजून एक छोटा प्रयोग आहे, तो बघणार आहोत. आणि त्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला पहिल्या प्रयोगाचं अनुमान लिहायचं आहे. बघा आता अनुमान 1, पदार्थाच्या उष्ण भागाकडून थंड भागाकडे होणाऱ्या उष्णतेच्या संक्रमणास उष्णतेचे वहन असे म्हणतात. दुसरं अनुमान, उष्णतेचे वहन स्थायुरूप पदार्थापासून होते. तिसरं अनुमान, उष्णता वहनास पदार्थांच्या माध्यमाची आवश्यकता असते. निष्कर्ष, उष्णतेचे वहन म्हणजे पदार्थाच्या उष्ण भागाकडून थंड भागाकडे होणाऱ्या उष्णतेच्या संक्रमणास उष्णतेचे वहन असे म्हणतात.
हा एक प्रयोग झाला. आता या प्रयोग 10व्यामध्ये पुन्हा एक छोटा प्रयोग आपल्याला करायचा आहे. त्यासाठीची साहित्य कृती आपल्याला नोंद वहीमध्ये दिलेली आहे, ती वाचून तुम्हाला काय करायचे, प्रयोग पूर्ण करायचा आहे आणि नंतर निरीक्षण आपण नोंदवूयात. बघा आता, उकळणाऱ्या पाण्यात खालून वर व पुन्हा खाली येणारे प्रवाह दिसू लागतात. पोटॅशियम परमँगनेट हे लाल जांभळे प्रवाह सहज लक्षात येतात. पाण्याला उष्णता दिल्यावर काय होते? उत्तर बघा काय, पाण्याला उष्णता देण्यास सुरुवात केल्यानंतर तळालगतचे पाणी गरम होते व त्याची घनता कमी होऊन ते वरील भागाकडे जाते व त्याची जागा वरून येणारे थंड पाणी घेते. आता आपण बघणार आहोत अनुमानमध्ये. अनुमान बघा, उष्णतेचे संक्रमण प्रवाहांद्वारे होते. या क्रियेस उष्णतेचे अभिसरण असे म्हणतात. ठीक आहे, तर हा झाला आपला 10व्या प्रयोगातील ब प्रयोग, म्हणजे छोटा प्रयोग आपण 2 नंबरचा केला आणि त्याचं निरीक्षण आणि अनुमान नोंदवलेलं आहे. आता आपण तिसऱ्या प्रयोगाकडे जातोय. प्रयोग क्रमांक 10 मधला अजून एक छोटा प्रयोग तुम्हाला करायचा आहे, तिसरा प्रयोग, आणि त्याचेही तुम्हाला काय करायचे, साहित्य कृती निरीक्षण हे प्रयोग वहीमध्ये दिलेलं आहे, ते वाचून घ्या आणि त्यानंतर अनुमान नोंदवायचं आहे. बघा आता अनुमान काय येते, उष्णतेचे संक्रमण प्रारण या पद्धतीने होते. ठीक आहे, आणि निष्कर्ष काय निघाला, प्रारण या संक्रमणाच्या पद्धतीमध्ये माध्यमाची गरज नसते. हा झाला आपला प्रयोग क्रमांक 10. आता आपण येणार आहोत प्रयोग क्रमांक 11 मध्ये, घनता आणि अभिसरण यांचा परस्पर संबंध. बघा आता यासाठी पण तुम्हाला प्रयोग पुस्तिकेमध्ये हेतू, साहित्य, कृती दिलेली आहे. कृती एकदा व्यवस्थित वाचून घ्या, त्याप्रमाणे आपल्याला प्रयोग करायचा आहे आणि नंतर निरीक्षणं नोंदवायची आहेत. मग आता निरीक्षण आणि अनुमान काय येतं ते बघा. निरीक्षणामध्ये पहिल्यांदा आपण जाऊ. परीक्षा नळीच्या वरच्या भागाला उष्णता दिली तरीही ती तळापर्यंत पोहोचत नाही. त्यानंतर अनुमान आहे, उष्णतेमुळे पाण्याची घनता कमी होते आणि असे पाणी खाली जाऊ शकत नाही, त्यामुळे अभिसरण क्रिया घडत नाही. आता यावरून निष्कर्ष काय निघाला, द्रव्यांच्या घनतेवर अभिसरण क्रिया अवलंबून असते. ठीक आहे, तर इथे आपण कुठला प्रयोग संपवला, तर प्रयोग क्रमांक 11 मधलं निरीक्षण अनुमान नोंदवून झालं. आता आपण येतो प्रयोग क्रमांक 12 मध्ये. प्रयोगाचं नाव आहे उष्णतेमुळे होणारे स्थायू, द्रव आणि वायू यांचे प्रसरण.
यासाठी तुम्हाला छोटा एक प्रयोग करायचा आहे. त्याचा हेतू, त्याचे साहित्य आणि कृती ही तुम्हाला कृती पुस्तिकेत दिलेली आहे. आता तुम्हाला निरीक्षण नोंदवायचे आहे, योग्य पर्यायावरती बरोबर अशी खूण करायची आहे. बघा आता तापवलेला गोळा कड्यातून आरपार जातो किंवा जाऊ शकत नाही, तर प्रयोग केल्यानंतर आपलं निरीक्षण काय नोंदवलं, जाऊ शकत नाही. दुसरं निरीक्षण, थंड झालेला गोळा कड्यातून आरपार जातो किंवा जाऊ शकत नाही. आपण नोंदवलेलं निरीक्षण आहे गोळा कड्यातून आरपार जातो. मग अनुमान काय निघलं, तर उष्णतेमुळे धातू प्रसरण पावतात व उष्णता काढून घेतल्यास ते आकुंचन पावतात. हा झाला आपला एक लहान प्रयोग, प्रयोग क्रमांक 11 मधला. आता आपण ब प्रयोगामध्ये जातोय. त्यासाठी तुम्हाला हेतू, साहित्य आणि कृती यांची माहिती दिलेली आहे. कृती वाचून घ्यायची आणि त्याप्रमाणे प्रयोग करायचा आहे. आता कृती केल्यानंतर काही तुमच्यासमोर निरीक्षणं येतील आणि अनुमान तुम्हाला नोंदवायचे असतील, तर जे काही अनुमान आणि निरीक्षणं असतील ती प्रयोग केल्यानंतर तुमच्या लक्षात येतील, त्याप्रमाणे ती तुम्हाला नोंदवत जायचे आहेत. ठीक आहे. बघा आता इथे काय करायचंय, तर कृती वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येते की तुम्हाला तापमानाच्या नोंदी घ्यायच्या आहेत, बरोबर आहे. खाली त्यासाठी एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही 2 डिग्री, 4 डिग्री, 6 डिग्री अशा 2-2 डिग्रीच्या फरकाने 20 डिग्री सेल्सिअसपर्यंत नोंदी तापमानाच्या घ्यायच्या आहेत आणि त्यावर आधारित तुम्हाला एक काय करायचे, आलेख कागदाचा वापर करून एक ग्राफ काढायचा आहे. प्रयोग वहीमध्ये आलेख कागद दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला ग्राफ काढायचा आहे. या नोंदींचा उपयोग करून तुम्ही काय करणार आहात, तर ग्राफ काढणार आहात. आता हा ग्राफ काढताना कशाविरुद्ध काय काढायचा आहे, तर एक्स अक्षावरती आपल्याला तापमान घ्यायचं आहे आणि वाय अक्षावरती पाण्याच्या पातळीत होणारा बदल, तर तुम्हाला एक कर्व मिळतोय. याप्रमाणे तुम्ही तुमच्या प्रयोग वहीमध्ये देखील हा ग्राफ काढण्याचा प्रयत्न करा. यामध्ये तापमान विरुद्ध पाण्याच्या पातळीत होणारा बदल काढलेला आहे, तो आपण ग्राफच्या सहाय्याने आलेख कागदावरती दाखवलेला आहे. ठीक आहे. आता आपल्याला अनुमान नोंदवायचा आहे. हा प्रयोग केल्यानंतर अनुमान काय मिळालं, तर द्रव्याला उष्णता दिली की द्रव्याच्या कणांमधील अंतर वाढत जाते आणि त्याचे आकारमान देखील वाढते. याला प्रसरण होणे असे म्हणतात. तापमान कमी केल्यास द्रवाचे आकुंचन होते. हा झाला आपला प्रयोग क्रमांक 11 मधला 2 नंबरचा छोटा प्रयोग. आता आपण क प्रयोगामध्ये जातोय. तिसरा प्रयोग आहे. यामध्ये तुम्हाला हेतू दिलेला आहे, साहित्य दिलेलं आहे, त्याचबरोबर तुम्हाला कृती देखील दिलेली आहे.
आता हेतू, साहित्य आणि कृती केल्यानंतर प्रयोगाचे तुम्हाला निरीक्षण आणि अनुमान नोंदवायचे आहे आणि त्यावरून तुम्हाला निष्कर्ष काढायचा आहे. आता बघा, याचं निरीक्षण काय येतं, तर हा प्रयोग केल्यानंतर बाटलीवर लावलेला फुगा फुगतो आणि मग अनुमान काय आलं बघा, उष्णता दिल्यामुळे वायूंचे आकारमान वाढते, यालाच वायूचे प्रसरण होणे असे म्हणतात. तर उष्णता काढून घेतल्यास वायूचे आकारमान कमी होते, याला वायूचे आकुंचन होणे म्हणतात. आता यावरून तुम्हाला निष्कर्ष मिळालेला आहे, उष्णतेने पदार्थांचे प्रसरण होते आणि उष्णता काढून घेतल्यास त्यांचे आकुंचन होते. हे पदार्थ स्थायू, द्रव आणि वायू अशा कोणत्याही अवस्थेत असले तरी उष्णतेमुळे प्रसरण पावतात आणि उष्णता काढून घेतल्यास ते आकुंचन पावतात. हे झालं आपलं निष्कर्ष. अशा प्रकारे आपण प्रयोग क्रमांक 11 मध्ये 3 छोटे छोटे प्रयोग बघितले आणि त्याचे निरीक्षण, अनुमान आणि निष्कर्ष देखील नोंदवले. इथे आपला प्रयोग क्रमांक 11 संपला. आता आपण पुढे जाणार आहोत. पुढचा प्रयोग तुमचा आहे प्रयोग क्रमांक 13, कांद्याच्या पेशींचे निरीक्षण. आता यासाठी तुम्हाला हेतू, साहित्य आणि कृती दिलेली आहे. कृतीप्रमाणे तुम्ही काय करणार आहात, तो प्रयोग करत जाणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे निरीक्षण नोंदवायचे आहे. बघा आता प्रयोग क्रमांक 13चं निरीक्षण काय येते बघा. निरीक्षण, कांद्याच्या पेशी जशा दिसल्या तशी आकृती काढा. समोर प्रयोगवहीमध्ये जी आकृती आहे तीच आकृती मी खालच्या बाजूला काढलेली आहे आणि हीच आकृती आपल्याला मायक्रोस्कोपचा उपयोग करून त्यामध्येही अशाच प्रकारची आकृती दिसते. मग तुम्हाला काय करायचंय, प्रयोगवहीमध्ये जी आकृती दिलेली आहे पेशींची तीच आकृती काढा आणि अनुमान बघा आता काय, कांद्याच्या पेशीचे वर्णन करा. तर पहिलं अनुमान, कांद्याची पेशी आयताकृती आहे. दुसरं, केंद्रक हा पेशीचा सर्वात महत्त्वाचा अंगक आहे. तिसरं, पेशीचे स्तर अंगके, केंद्रक, पेशीभित्तिका, पेशीद्रव्य, पेशीपटल इत्यादी निबंधलेले आहेत. ठीक आहे, तर इथे आपला प्रयोग क्रमांक 13 संपला.